हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण भाजी बिजी काय बनवणार नाही. आज आम्ही दोघीच आहोत सासू सुना, त्यामुळे आमच्या दोघींसाठी खास डिश बनवत बनवत आहे. माझी सूनच बनवते, मी नाही बनवत आहे. बनवते काय हा पास्ता. पास्ता बघितला ओळखला असं काय रेसिपी असेल. आपला रव्याचा पास्ता असतो ना, ते पास्ता आहे. हे गरम पाण्यात तिने मिरची टाकून ठेवलेली आहे दहा मिनटासाठी. टॅमॅटो, हिरवी मिरची, लसूण, बीट इथे तिने का कापून घेतलेला आहे कांदा, आपली सिमला मिरची, लसूण भरपूर घेतलेली आहे. रेड सॉस पास्ता करणार आहे ती. हे आपले स्वीट कॉर्न, बीट आहे हे. काय विसरली नाही ना? तेथे आपण पाणी टा तापत ठेवलेलं आहे पास्ता हे करण्यासाठी. त्याच्यामध्ये थोडंसं तेल, एक चमचा पण आपण तेल घेतलेलं नाही, थोडंसं तेल आणि टाकणार आहोत. आणि याला व्यवस्थित उकळ आली का आपण ह्याच्यात पास्ता हे करून घेणार आहे. आता आपण ही जी लाल मिरची आहे ती, टॅमॅटो, हिरवी मिरची आणि लसूण, बीट हे आता आपण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. रेड सॉस पास्ता बनवतोय आपण. हे आता आपण सगळं मिक्स करून वाटून घेतोय. कॉर्न आपण घेतलेले आहेत ते आपण गरम पाण्यात भिजत ठेवूया. हे बघा, हे आता आपलं मस्त की वाटून झालेलं आहे. हे रेड सॉस सारखं आहे. व्हाईट सॉसचं पण छान बनवते माझी सूनबाई, पण आम्ही थोडंसं व्हाईटचं हे केलेलं आहे. आता ती पण एकदा आपण दोन्ही मिक्स, रेड आणि व्हाईट सॉसचा आपण एकदाच व्हिडिओ करू त्याचं पण. आणि आपलं व्यवस्थित उकळलेलं आहे, त्याच्यामध्ये पास्ता टाकून घेतो. तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये
ऑलिव्ह ऑइल आपण थोडं टाकतोय, याला तेल खूप कमी लागतं.
हे सगळं आवाज माझ्या सुनेच असेल, कारण ती जे काय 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 टाकते ते तिलाच माहिती आहे, म्हणून तीच आता बोलेल. हे कसलं ऑइल टाकलं?
ऑलिव्ह ऑइल आपण टाकलंय थोडं आणि थोडं हे बटर टाकूयात.
हां,
याला जास्ती गरम नाही करायचं.
जसे मी इंडियन खाणं बनवते चांगलं जेवण. हे लसूण टाकलेले आहे तुम्ही बोल.
कॅप्सिकम, लसूण टाकला, शिमला मिरची टाकली आणि कांदा, गाजर तुमच्याकडे असेल तर तुम्ही गाजर पण टाकू शकता, ब्रॉकली टाकू शकता. त्याला आता हाय फ्लेमवर जास्ती मोठ्या गॅसवर परतून घेऊया.
हा पडद्यामागचा आवाज बघा किती छान आहे. माझ्यासारखा नाही, जसे मी आपलं मराठी जेवण साधं सोपं आपलं जे मला येतं ते मी चांगलं बनवते, तसंच ही ह्या ह्या डिशेस सगळ्या चांगल्या बनवते आणि आम्हाला आवडतात तिच्या ह्या डिश. आता हे थोडं ती परतवून घेते.
आता हे स्वीट कॉर्न पण टाकून घेऊया याच्यात. आपण गरम पाण्यात भिजत ठेवलेले.
इथे मी गॅस मोठाच ठेवलेला आहे, त्याच्यावरतीच ती परतवून घेते.
मोठ्या गॅसवर परतवल्याने भाज्या कडक राहतात, गळत नाही. आपण शिजवायच्या वेळेस गळवतो, याला गळायची गरज नाही. तर आपण ही जी पेस्ट केली होती टोमॅटो, बीटरूट आणि मिरचीची, ती आपण यात टाकून घेऊया.
हे असं व्यवस्थित परतवून घ्यायचं.
आता आपण यात थोडं मीठ टाकून घेऊया, म्हणजे टमाटर लवकर शिजेल. पास्ता इकडे उकळला आहे, तर यातलं जे उकळलेलं पाणी असतं ना, हेच थोडं बाजूला काढायचं. हे पाणी आपल्याला इथे गरज पडली तर हेच पाणी वापरायचं, याने घट्टपणा येतो छान पास्ताला. स्टार्च असतो याच्यामध्ये याचा.
आता हे आपण पाण्यातून पास्ता काढून घेतोय.
हे आपण पाणी यातलं काढून घेऊयात आणि याला थंड पाण्याखाली
आता आपलं हे व्यवस्थित शिजलेलं आहे.
आता आपण पास्ता जो आपण ड्रेन केला होता तो यात टाकूयात.
व्यवस्थित परतून घेऊया आता आपण.
आपण यात हा पास्ता सॉस आहे हा जरा टाकून टाकूयात, याने याला चांगली चव येते. बाकीचे सगळे हर्ब्स असतात. आणि ऑरिगॅनो टाकूया थोडा आणि चिली फ्लेक्स. यात तुम्ही तुम्हाला लागेल तर शेजवान सॉस टाकू शकता, नाहीतर काळी मिरी पावडर पण टाकू शकता. आता आम्ही ते टाकत नाही आहे, आम्ही फक्त पास्ता सॉस आणि ऑरिगॅनो चिली फ्लेक्स टाकलेत. याला मिक्स करून घेऊया. आता आपलं हे जरा घट्ट आहे, त्यात आपण जे पाणी ठेवलं होतं स्टार्चचं, आपले पास्ताचं, ते आपण सोडूयात थोडं थोडं जसं लागेल तसं. आता आपण यात जरा मेयोनीज टाकून घेऊया. ॲक्च्युली याच्यामध्ये चीज टाक टाकू शकता तुम्ही बंद करायच्या आधी. आमच्या घरी सध्या चीज नाही तर आम्ही मेयोनीज टाकतोय. मेयोनीज बंद करायच्या आधी टाकायचं, नाहीतर मग ते फाटतं. आणि मेयोनीज टाकल्यावर मिक्स करून आपण याला बंद करू शकतो. झाला आहे आपला पास्ता. आणि बीट टाकल्यामुळे रंग आला. ही छान हेल्दी डिश आहे, याच्यामध्ये काही आपण तेल जास्ती वापरलेलं नाही आहे. भाज्या आहेत चांगल्या, अजून तुम्ही भरपूर भाज्या टाकू शकता. हे पण मैद्याचं नाही आहे, हे गव्हाचं पण मिळतं, तर आम्ही रव्याचं वापरलं आहे. आणि हे रात्री डिनरला डिनरसाठी हेल्दी डिश आहे, तर करून बघा.
हे बघा, आता आम्ही खायला बसलेलो आहे. खूप छान झालेलं आहे, तुम्ही पण करून बघा. साधी सोपी साधी आणि स मस्तपैकी झालेली आहे डिश. करून घ्या तुम्ही पण, तुम्हाला नक्की आवडेल.